नमस्कार मंडळी, मी मयूर घाडीगावकर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मंडळी आम्ही जाणार आहोत लोहगडला, लोहगड आणि विसापूरला, जो की बसलेला आहे लोणावळा, पुणे येथील लोणावळ्याला. आता इथून आम्ही लोहगडच्या बेस विलेजवरून वरती जातो आहे. इथून आता वरती चाललो आहे. तर मंडळी, लोणावळ्याच्या डोंगररांगा, पावसाळ्यात पडणारे धबधबे आणि धुक्यात लपलेला हा किल्ला म्हणजे निसर्गप्रेमी आणि ट्रेकरसाठी एकदम स्वर्ग आहे. तर हा ट्रेक साधारण 2 ते 3 तासांचा आहे. पावसाळ्यात इथले रस्ते घसरडे होतात, पण त्यातच खरी मजा आहे, कारण एकदम ॲडव्हेंचर मूड होतो. तर हा आहे रस्ता वरती जाण्याचा. इथून आपल्याला तब्बल 1-1.5 तास लागतो वरती जाण्यासाठी. हा तर मंडळी, इथून आपण वरती गेला का तुम्हाला मुख्य दरवाजा लागेल इथे. तर लोहगड किल्ल्यावर 4 दरवाजे आहेत. त्यातील गणेश दरवाजा हा लोहगड किल्ल्याचा पायथ्याशी असलेला दरवाजा आहे. तिथून आपण आत जाणार आहोत आता. तर त्याच्यानंतर येतो तो नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महाद्वार दरवाजा. हे 4 दरवाजे आहेत. हनुमान दरवाजा हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. तर महाद्वार दरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा मानला जातो. यावर हनुमानाची मूर्ती देखील कोरलेली आहे. या दरवाजाचे काम नाना फडणवीसांनी 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1794 या कालावधीत केले. तर मंडळी, अशा प्रकारे गणेश दरवाजाने आम्ही आतमध्ये आलो आहे. ते बघा, बघू शकता तोफा, त्यावेळच्या तोफा वगैरे बघायला भेटू शकतात. सोय कसे तोफा आहे, आपण जवळून जाऊन बघू तोफा. तो आपण थोडी माहिती बघूया गडावर दिलेली.
त्याला आपला गण नाही तेच. सॉरी.
हे कोणता पॉइंट आहे? सावधान.
नाही मेला एवढा.
तर म्हणजे अशा प्रकारे आपण निसर्गाचा अनुभव घेत आणि धुक्यातून चालत चालत आपण आपला नारायण दरवाजाकडे जाणार आहोत. आता हा आहे नारायण दरवाजा, जो की पर्यटकांना जास्त प्रसिद्ध केला आहे, जो इंस्टाग्रामवर जास्त फेमस आहे, जिकडे जास्त व्हिडिओज वगैरे किंवा पोस्ट वगैरे दिसले जातात. हा आहे नारायण दरवाजा. तिथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला लागेल तो हनुमान दरवाजा. नारायण दरवाजा हा नाना फडणवीसांनी बांधला होता. एक भुयारी मार्ग, येथे एक भुयारी मार्ग आहे जिथे भात आणि नाचणी साठवून ठेवण्यात येते. तर मंडळी, ही आहे आपली आजची आपल्याबरोबर ट्रॅव्हलिंग करणारी मंडळी, ऋषिकेश आणि बिस्कुट. हा नारायण दरवाजातून आपण आतमध्ये जाणार आहोत. आता हे बघा, हे आपले ब्लॉगर. इथून आता आपण <clears throat> गडाची माहिती घेत थोडी थोडी आणि एक्सप्लोअर करत आपण वरती जाणार आहोत थोडं थोडं. तर पावसाळ्यात ट्रेकिंग करण्याची मजा एकच असते की <clears throat> निसर्गाला हिरवाई हिरवळ जो मिळते, त्यामुळे जरा जिकडे तिकडे पाहाल तर तुम्ही हिरवं हिरवं रान उगवलेलं दिसतं, त्यामुळे निसर्ग सुंदर दिसतो. आता आम्ही हळूहळू चालत चालत पुढे महाद्वार दरवाजाकडे जाणार आहोत. इकडे माकडं वगैरे आहेत, त्यामुळे कृपा करून खाद्य वगैरे काय आणलं असेल, चिप्स वगैरे किंवा बिस्किट वगैरे आणलं असेल तर कोणी ओपन करू नका, कारण ते आकर्षित होतात आणि अटॅक करू शकतात. सो
बस.
तर आपण चालत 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 आता एक गुफा भेटेल आपल्याला. गुफा बघून गुफेत आपण एक्सप्लोअर करू आणि मग पुढे जाऊ.
पण हे पावसाचं पाणी आहे का? पण असं कसं इथे पाऊस? अच्छा, किती वर्षाचं असेल ना हे पाणी?
चलत राव.
किल्ल्याचं बांधकाम बघाल तर नागबडी वळणाने दिसेल, कारण असं बांधण्याचं कारण हेच की कोणताही शत्रू अटॅक करायला आला तर डायरेक्ट आपल्या सैन्यावर अटॅक करू नयेत, त्यांना वाकड्या तिकड्या रस्त्याने जावं लागेल, जेणेकरून आपल्या बुरुजावर असलेले सैनिक त्यांच्यावर अटॅक करून त्यांना रोखू शकतील. तर हळूहळू चालत जाताना आपण हा आला आहे आपला हनुमान दरवाजा. इथून आपण आता आत जाणार आहोत. या आमचा बारक्या फुला काढता.
तर मंडळी, हा आहे महादरवाजा, इथून आत जाणार आहे आता आपण. आणि विसापूरच्या टॉपला आलो आहे आपण. तिथे बघू शकता कोरीव काम दिसतंय तुम्हाला, लेफ्ट साईडला कोरीव काम केलं आहे, त्यावेळीचं कोरीव काम. त्याच्यानंतर हा महादरवाजा आहे मेन, तिथे तुम्ही बघू शकता दरवाजाचं स्ट्रक्चर वगैरे. कारण शत्रूने आक्रमण केलं तर डायरेक्ट हत्ती आतमध्ये घुसू नये, तिला इजा होऊन आतमध्ये जावं, त्यासाठी ते टोकदार हे केलं आहे. सेम इकडे पण आहे कोरीव काम, ते बघू शकता इथे कोरीव काम केलं आहे. त्याच्यावरती पण छोटे छोटे कोरीव काम केलेले आहेत. तर चला मग इथून आता आपण आत जाऊया आणि पुढचा गड एक्सप्लोअर करू. तर बघा इकडे लोहगडबद्दल माहिती दिलेली आहे, कुठे कुठे कोणते कोणते स्पॉट आहेत, काय काय आहे ते तुम्ही वाचू शकता. इकडे काय काय गोष्टी, काय काय कुठे कुठे काय काय आहे. इकडे विहीर वगैरे आहे. त्यानंतर एक नॉर्थन केव्ज आहे, ईस्टर्न केव्ज आहेत, अशा प्रकारे. तसंच इकडे हे पण आहे काय काय, म्हणजे पहिला कसा होता आणि आता कसा होता, म्हणजे गड संवर्धन होतं आहे याची पण तुम्ही नोंद घेऊ शकता इकडे. कारण इकडे तुम्ही पहिल्या फोटोत बघू शकता की गडाच्या पायऱ्या कशा होत्या, नंतर गड संवर्धन नंतर कशा झाल्या आहेत. तर अशा प्रकारे काय काय गोष्टी आता. आणि हे आहे जवळचे, म्हणजे लोहगडच्या जवळ जिथले जेवढे जेवढे जसं म्हणजेच विसापूर आहे, विसापूर फोर्ट आहे, भाजा केव्ज आहेत, तुंग फोर्ट आहे. त्यानंतर हा बघू शकता इकडे तिकोना फोर्ट आहे, बिडसा केव्ज आहेत, बेडसा केव्ज. अशा प्रकारे काय काय म्हणजे तुम्ही लोणावळा आला तर आणि विसापूरला आला, लोहगडला आला तर तुम्हाला जवळजवळ काय भरपूर फोर्ट तुम्हाला भेटू शकतात, जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकतात. तर आता आपण वरती आलो आहे लोहगडच्या एकदम टॉपला, आणि हे आहे आपलं त्यावेळीचं बांधलेलं सभागृह. हे बघा सभागृह आहे. तर चला पुढे जाऊन माहिती घेऊ सभागृहाची थोडक्यात. हे बघा इथे माहिती दिली आहे.
तर अशा प्रकारे मंडळी आपण इकडे आता विंचूकडा आणि महादेव मंदिर बघायला जातो. तिथून थोडा रस्ता खडकांचा आहे, बघू शकता. आणि तुम्ही जर लोहगड आणि I think Visapur किल्ला चं गड संवर्धन करायसाठी सरकारने मान्यता दिलेली आहे आता, आणि त्याची डागडुजी आणि गड संवर्धन करण्याची सुरुवात केलेली आहे गव्हर्मेंटने. तर असे 12 किल्ले आहेत जे की सरकारने आता गड संवर्धनासाठी घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण सरकारने जसे आपल्या गड किल्ल्याची संवर्धन केलं तर नक्कीच आपल्या भविष्य पिढीला आपले गडकिल्ले, महाराजांचे गडकिल्ले पाहायला भेटतील. आता आपण पोचलो आहे महादेव मंदिराच्या इकडे. हे बघा महादेव मंदिर.
जाऊ दे, जाऊन येते, एवढं आलोय तर उगाच.
मी पण येऊ काय शाळेला?
असा काय होता, मोबाईल फोडून टाकलाय.
काय सांगतो,
मग असा बसला त्या मोबाईलवरच, मोबाईल गेलो फुटलो.
आमचा बारक्या चालला बघा. बिस्कुट बिस्कुट सॉरी बिस्कुट काय गोळा केला दाखव.
रोड
फुलं गोळा केला नाही बघा, पाच पाच प्रकारचे फुलं गोळा केला.
मस्त आहेत ना?
आता थेट चाललो विंचूकडे आम्ही.
एका वेगळ्याच साईडला.
थोडं लांब आहे ते त्र्यंबक तलाव आणि
मे बी इथे पुढे जास्त पब्लिक येत नाहीये मला असं वाटतं.
सुंदर नजारा आहे. आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे दोन्ही साईडला.
बघू शकता, हा बघा, हा पाठचा जातो तो विंचूकडाला जातो रस्ता. इकडून आपण आलो मागून, तिकडे महादेव मंदिर वगैरे आहे. हे बघा, दोन्ही साईडला मस्त हिरवळ आहे आणि तिथून आपल्याला मस्त मध्ये मध्येच रस्ता आहे. किती सुंदर वातावरण आहे. धुकं धुकं आहे, म्हणजेच ढगांची चादर म्हटली जाऊ शकते, तुम्ही म्हणू शकता. सुंदर असं वातावरण आहे. आपण इकडून आलो आणि हे बघा विंचूकडाला दिशेने आलोय. विंचूकडाचा बोर्ड लागलाय. तिथून स्ट्रेट आता हा विंचूकडा आहे. तो विंचूकडाला बघू आता जाऊ. पण पावसाळ्यामुळे बंद ठेवला आहे, थोडा धोकादायक आहे विंचूकडा, त्याच्यामुळे बंद ठेवला आहे. तुम्हाला लांबून दर्शन दाखवतो विंचूकडा कसा दिसतो ते. हे बघा, गव्हर्नमेंटने पावसाळ्यामुळे विंचूकडा बंद केला आहे. बघू शकता विंचूकडा.
नाही दिसत आहे.
मंडळी, अशा प्रकारे आपला लोहगड एक्सप्लोअर करून चाललाय झालाय. तर तब्बल 25-30 मिनटं लागली आपल्याला वरती जायला. तसंच उतरायला पण आपल्याला हार्डली 15-20 मिनटं लागली. आणि सुंदर नजारा होता वरती आणि बघण्यासारखे भरपूर काय काय आहे, तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ मी एंड करतो. पुढच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत बाय बाय.